सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बारलोनी गावात मुसळधार पावसामुळे हाहाकार माजलाय. गावातील राजवाड्यासह अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. गटारींची योग्य साफसफाई न झाल्यानं ही स्थिती निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
कालच्या दरम्यान पाऊस असा अप्रतिम अप्रचंड पडलेला आहे, तरी काही आमच्या घराची नुकसानी झाल्या त्या निसर्गाची ह्यानी, पण ग्रामपंचायतनं काहीतरी दखल घेतली पाहिजे की मागं जी पाठीमागं कपाटे गल्लीत पाणी जी साचतंय ती पाणी सगळं मुरून आमच्या घरात सगळ्या बिताडाने येत आहे. सगळ्या घरात असं जर लागले म्हणून लागले तर मी किती वेळा तरी मी ग्रामपंचायतला तक्रार दिली, तर ग्रामपंचायत ह्याच्यावर काय दखल घ्याय नाही. तरी अशा ह्याच्यात कोणाला काय हानी झाली तर काय त्याला ग्रामपंचायतच जबाबदार असेल.
ते माझ्या घरादारात साऱ्या पाणी आहे, पाणी आहे, साऱ्या चिंध्या चांद्या भिजले, त्या हातरा पांघरायचं भिजले, झोपावं कुठं? रातभर आम्ही असं झोप बसून हाया. घरादारा पडले ती या मतदान मागा येते ती या खोल्या मागा गेल्यावर म्हणते ती या कुठल्या खोल्या, कुणाच्या खोल्या त्या या गायरान हाय म्हणते ती या. विरुद्ध पार्टी जावा ती तशीच म्हणते ती या, इकडं जावा तशीच म्हणते ती. आम्ही कुठं झोपावं, पावसात झोपावं का लेकरं बाळ घेऊन? हा.
नमस्कार, मी विकास प्रकाश हनवते, ही बारलोणी गावचा मी नागरिक. आज 15 वर्ष झालं घरकुलला कागद देतोय. ही कागद ही ग्रामपंचायत काय दखल घेणार? घरकुल घेऊन विकते ती लोक, त्यांना घरकुल आहे. आज जवळजवळ 30 ते 35 घरकुल ह्या बारलोणी गावात विकले गेले, ती घेऊन बनवून विकले ती. आणि ठायबशी राहणाराला घरकुल नाही, पुण्या मुंबईला जगाय जाणाराला घरकुल आहे ती. आणि आता सध्या ती हिथं राहायला माणसं नाही ती, त्यांना डबल डबल घरकुल आहे ती. ते असं बारलोणी गावचं ग्रामपंचायत आहे.
आम्हाला राहायला नाहीत घरकुल तरी बी.
आम्हाला राहायला घरकुल नसून लेकरं बारकाले पावसात भिजते ती, असं पाणी घरात आहे.
आज सकाळी प्रेम हनवते आणि ग्रामपंचायत सदस्य कैलास हनवते यांनी पाहणी करून ग्रामसेवकांना उपाययोजना करण्याची मागणी केली. मात्र समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. यावेळी समस्याग्रस्त रहिवाशांनी संताप व्यक्त केलाय. Saksham police times news 112.